काय काय देवपूजा
जा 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 नको गं बाई, माझ्या मी बिनओळखीची
सकाळी सकाळी पूजन मस्त पैकी.
मांग मग जास्त मग आता नऊच घे ना. ही झाली.
<laughs>
हा सात आठ मी नऊ दोन जास्त दिले, नऊ नऊ दिली गणेश नगरला सर्व मग पन्नासची ही अकरा आहे.
काय म्हणतात? घेतलं
अहो पण विश्वास माणसाला नाही.
धुवून आणले
घेऊन नाही आणली. पैसे आहे
ताजी आहे.
चल म्हणा पदे
मावशीला मुशी पाहिजे.
चल टाक.
हा आता नाही देव तू घेऊन जा.
तू टाक.
<laughs>
अबरा साध्या बोले मनात येवत तर माणसाला फसवतात लोक ती बरी. मी फसवा फसवीचा धंदा करीच नाही, मी सत्यान देतोय.
मग काय.
हो घेतलं का एक?
नाही
<laughs>
मग पैसे पण नाही द्यायचे चल.
नका देऊ पैसे खा.
पैसे पण नाही
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचं वाजलेलं आहेत पावणे आठ आणि आपण आहो गणेशनगर गावात, तला तालुक्यांचं गणेशनगर गाव. त्याच्या आजूबाजूचा या सुंदर निसर्ग आणि फ्रेश वातावरण. हे आता सध्या आंबांचा सीझन येत चाललाय. हे गणेशनगर गाव आणि गणेशनगर गावची सुंदर सकाळ. आम्ही आयल्या म्हावरा घेऊन इकावला. म्हावरा वला म्हावरा आहे, बोईटात बोईटा, आणि बाकीचा पण थोडाफार असेल शेलवेल, जास्त करून बोईटाच आहेत. धरणाचा म्हावरा घेऊन आयल्या विकाव. आई गेली आतमध्ये, आपण पण जाऊया. आशा आहे की घेतीन लवकर लवकर खपल. ते परत मंगळवार पण आहे, उपवासाचा दिवस आहे, जास्त फिरावला होऊ शकते आम्हाला. आलो ना आईचा आवाज. कोंबड्या आईच्या इकडे आयल्या आयल्या घेतलंय चाय. सकाळची सात वाजून एकावन्न मिनिटांनी चाय आणि बिस्किट.
असणार आहे.
पाणी कधी जात नाही. हा झाला त्या मामा
घ्या आता लावून दोन.
नको आता मोठी दिली बघा.
तुमच्याकडनं द्या दोन लावून.
माझ्याकडनं देतोय.
मला नेमकी बारीकच दिल्या.
नाही, मोठी दिली तुला.
मावशी बोयट्या नाही बारीक दिल्यात.
मोठी दिली तुम्हाला.
मोठ्याला मोठीच बोलेल, बारक्याला बारीकच बोलणार.
मोठी दिल्या.
आता का ते कासेखोलला जायचा.
काशुकरला जा घेतील.
हम्म
हम्म.
मंगळवार आहे हो.
मंगळवार असला तर काय झालं, सकाळी मंगळवार थोडं उपास धरतात बैठकीवाल्या.
हम्म हम्म.
गुरुवार, सोमवार, शनिवार. हो नाही.
वरतीच्या जागेच्या माणसाला मी रुसरुस करत ठेवत नाही, देता.
जा मग घे टोपली गोळा मांड द्यावी ना, घे वरला.
नको येते देऊन त्यांना वरती गेली.
हा जा वरला घेऊन.
तीन
हे आहे.
त्यामुळे बघतो. आता आहे ना सॉर्टिंग करते मावराची. मोठी मोठी बोईट हात ती बाजूला काढते आणि बारकी बारकी हात आणि ढोम्या देखा काढल्यात. कुणाला तरी नुसती ढोम्या पाहिजे, बोईटा नका मगून. काही लोकांना ढोमे आवडतात, काही लोकांना बोईटा आवडतात, काही लोकांना नेहमी नेहमी खाल्लंय मगून या मोहरा पाहिजे असतं, ता खाल्लेलं असलं तर या पाहिजे असतं, ऐसा पण असतं. टोल भेटलो, टाकू येत.
नका येत ठेव. बस पण तो मग फायना.
ते खाणार बाकी.
हे तुला नेहमी बनव ये. मग आज उपास आहे ना तुझा.
माझा उपास आहे.
दे.
कसं करला
आता का सुकव मांजी ने तुला बनव उद्याला.
मग ती येशील कधी?
मी आता येते का सुकून तू मना बोलली की तुझी नाही.
ह्याच्यावर टाक.
नाही आता मग दिलं नाही, मग दिलं.
जा.
चल बाबा
चला
फिरव गाडी.
तर आता आल्यावर कासे खोलला, कासेखोल गावात.
दादा पण आहे तो आमच्या जवळ.
हा
शूटिंग करते यांची पण,
आणि आज मोरा पण आहे, आता आई घेऊन जाईल तेव्हा जाईल.
शूटिंग करते यांची पण आपल्या बरोबर. मग
मावरा.
चार आणि या आठ मग
भोंड कापतस
कोण येत नाही खरी फणशी तर
मग नऊ नऊ दिलं पन्नासची.
अ?
कोण येत नाही खरी फणशी.
म्हणून ना देत तुझं
आणि अं, कोण आपण मती गौरी आमची ही अं, मती एक असेल कोंबडी.
नाही.
काय घेतो वाटाणे ना दे.
काय घेऊ काय घेऊ ही पैसा ना घेऊ त्या दुसरी
काढतेस ना घेतेस ना. मंजुली बेकार यांना जाते. अरे जाडी आणि ती पोर आहे लहान खाणार आहे.
मावशी मच्छी नाही खात?
बस.
हो हा.
आपण आणणार तर लवकर येऊ घरात.
माणसाच बाबू आहे.
काय सांग तिला, सांग तिला.
हम्म.
नाही, हा आणायला कावाल तोडलेला मग सांगती पाटी
पन्नासची धर
तोच आणायचा का इकडच्यांनी आपण आणि मग सांगती पाटी आणायचा याचा.
मोरा घेते.
हम्म. आता या मच्छीचा काय बनवणार?
हा
कालवाय.
कालवण एकटी पुरा.
हा. एकटी नाही, तो पोरगा आहे गणेश मांडा.
हां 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 मस्त रस्सा बनवणार, भाकरी बरोबर खाणार.
हो मावशी
<laughs> कसे खोल.
मच्छी आहे पैकी म्हणजेच काय कोणी होईल नाटकी मच्छी दिली कवड्या पारा.
काय काय देवपूजा,
दादा नको गं बाई माझ्या मी बिन ओळखीची
सकाळी सकाळी पूजन मस्त पैकी.
मांग मग जास्त मग आता नऊच घे ना. ही झाली सहा सात आठ मी नऊ दोन जास्त दिले नऊ नऊ दिली गणेश नगरला
<laughs>
काय म्हणतोस?
सर्व मग पन्नासची ही अकरा आहे. अहो पण विश्वास माणसाला नाही
धरून आणलेस
घेऊन नाही आणली पैसे आहे.
ताजी आहे. मावशीला मुशी पाहिजे.
तर टाकले.
हा आता नाही देव तू घेऊन जा.
तू टाक.
<laughs>
अबरा साध्या बोले मनात येवत तर माणसाला फसवतात लोक ती बरी. मी फसवा फसवीचा धंदा करीच नाही. मी सत्यान देतोय.
मग काय
हो देतो का?
नाही
<laughs>
मग पैसे पण नाही द्यायचे तर.
नका देऊ पैसे खा
मावशी नाही घे,
घेत आहे पैसा सुट्टा बाबूशी देशील म्हणजे सांग बाबा पैसे.
घरी नेऊन पिशा. हम्म
बारा चांगला आहे मावशे, आहे मावशे बारा चांगला, बारा चांगला, बारा चांगला, बारा
हम्म. काय मच्छी ना?
हा बारा चांगला, बारा लहान बारा बारा चांगला, बारा ते चांगला बारा आहे.
हम्म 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 हम्म. चांगली आहे मच्छी. मावशी घरा घेऊन गेली.
निघाले आम्ही आता निघाले बाबू. बाबू म्हणते नाही जाणार काय करणार आपल्या कसं बघा अशी मी पैसा आणते.
<laughs> मस्त चर्चा करत करत.
मान बस.
<laughs>
भाऊ चाय नाही है.
नको चाय
बिस्किट.
घेतली चाय, चला येत.
मच्छी बोलताची घेताव, मच्छी बोलता हो
<laughs>
पन्नास वाट
मस्त चुलीसाठी आता लाकडा ठेवल्यात.
मग देऊ तू आपण ओळखीच्या.
तर आता आल्या चोरवली गावात.
चोरवली गावात आमच्या आमच्या गावात
हम्म आमचं नेहमीचं गाव या समोरच दिस.
तो नेहमीच गाव. हो बेटा बाय काय घेतस? घ्या मायलं की ना पन्नासची.
एक किती होता, मी काय खायत नाही मच्छी, तिच्यासात ना घ्या लागतो.
जल्ला बाबा एकदा आलू का बोलायचं, जा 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 नरबत बाया आले, जा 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 जा, ती देईल म्हणा, ती देईल म्हणा बाबा नरबत बाया देईल म्हणा.
मच्छी नाही काय?
बाबा याच्यावर मला आधी ठेवाई
हम्म ढाकणा
ठेवा
कोणाला?
एवढी चांगली आहे की आता
असंच आहे.
M A T M A T कुठून आणली?
हो काय बंदुकी मारायची आहे काय?
<laughs>
बघितलेली परवी परवी बघितली
एम ए टी किती दिवसांनी दिसली.
काय बोलते बाया
<laughs>
मी नाही मच्छी खायचं तिकडे घेता कधी बघतात ही चार आई देत
घे मग पाहिलं काय अशी देऊन पन्नासची नऊ नऊ दिली आता चोरीला.
बरोबर आहे चल टप नऊ नऊ
मग इथं कासो खोलला
बाबू माझा फोटो काढता.
कार पोटू जाऊन दे
कसली ताटली नको, आम्ही कशात घ्याव
आपली ओटी.
शेतावरून आल्या ना.
हं.
याला काय बोलतात बैला.
बैला
<laughs> कागद पण आणला.
हा बघ
ह्याला बैला बोलतात ना.
हम्म चल
ह्याचा फोटो काढतेस
हम्म कवाल व्हायला.
का व्हायला
काय नाही मच्छी
बोलता.
बघितली.
हिचा आता किती शिबीट राहते तो बघू.
आणि कासे खोलवर ना तो राजू भैया भेटलेलो होता खालची, पाव घेतलं माझ्यासाठी. खोकल्याला औषध.
मावशी.
कोंबड्याला पण दिलो मस्का पाव खावं, तिने शप माथ्यातच हरपाटलो. हम्म.
चला हम्म, तांदूळ घेतलं मस्तपैकी सुखात. हम्म
या गौरी.
<laughs> आता कुठे निघालो? हम्म मामांची व्हिडिओ भरपूर लोक आहेत देखली.
अरे सगळी आता ते जेवढी मुंबईची माणसं भेटतात ते तुमचाच फोटो काय, तुमचाच फोटो काय.
<laughs> तुम्हीच सकाळी सकाळी भेटायचा मला, मस्त तुमचा इथं वारा आहे. हा.
परत नाही केले मग ते जाते मग ये सगळं पण मोकळी दिलं पैसे पण नाही हो.
आता म्हणा चांगला आता शंभर दे.
तुला कोणी सांगितलं?
आज आहे ना वला म्हावरा म्हणजे बोईटात ना, म्हणून बहुतेक गिरेका हत्त पण येतात घेवायला. हे आता टोपला ठेवलाय, त्याच्या पारण रेव जायलंय. तर आता एवढी मच्छी रेलय, और म्हावरा रेलाय फक्त, बराच रेला तरी पण अजून. आणि आयल्यावर आता बौद्धवाडीत चोरवलीच्या मस्तपैकी झाडा. बकऱ्यांसाठी आज मस्तपैकी पाला बिला आणून दिलाय, म्हणजे आहे बकऱ्यांची फुल नाश्त्याची सोय. सकाळच सकाळच दहा छप्पन जायल्यात.
आई आहे का ये मच्छी बनवशी आहे की बोलता नाही का? हो ही आई घेतली.
<laughs>
आता कलरचा फोटो का नसेल ना
कलर लावतो काय?
कुणाला पाठवतास? काय पाठवायचं आपलं कुठं तर पाठव.
<laughs> हम्म हम्म. तर चला आता आवरण राहिलंय, बौद्धवाडीतनं फिरून आले आणि शिंगे दिल्यात कोणीतरी, अजून अजून शिंगे पाडतात आमच्यासाठी. आता गायमुखाचा शेकटाचे शिंगे फ्रेश फ्रेश आणि नैसर्गिक नॅचरल सध्या भरपूर खावायला भेटतात.
त्या दिवशी वांगा आणि मिरच्या दिली, ती व्हिडिओ दे का हा आता. तर फायनली दुपारचं बारा वाजून बारा मिनिटांनी मावरा कपून आहे आईले आणि आता निघतो घरा जावला. तर आहे नाचणी आणल्यात थोडीशी या पिशव्यात येते का नाचणी, नाचणीची भाकरी बनवा. बारा छत्तीसला गावात पेंटिंग चालू आहे ते का आता. इकडे आमच्या बायाने मावरा पण निसाव घेतलं. बोईटा जात करकंडव धरणाचा मावरा. आणि इकडे ते का लवार बिवार आले, लवार लवार कोयते बिते बनवून देतात.